नमस्कार, पापाचा भरला घडा या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक खळबळजनक प्रकरण, I T engineer असलेला अतुल सुभाषचं हत्या प्रकरण. ही घटना जितकी धक्कादायक आहे तितकीच ती गूढ आणि संशयास्पद आहे. अतुल सुभाष हा तरुण अचानक बेपत्ता होतो आणि काही दिवसांनी त्याचा मृतदेह सापडतो. सुरुवातीला ही साधी सुसाईड घटना वाटली असली तरी चौकशी दरम्यान असे काही धक्कादायक तपशील समोर आले की सगळेच हादरून गेले. काय होते खरे कारण? कोण होते या कटात सामील? पैशाची पार्श्वभूमी होती का की व्यक्तिगत दुश्मनीचा परिणाम? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधताना पोलिसांनी आणि तपास यंत्रणांनी काय संघर्ष केला, कोणत्या धाग्यांवरून ते पुढे गेले आणि शेवटी सत्य कसे उघड झाले हे आज आपण या व्हिडिओमध्ये उलगडणार आहोत. अतुलच्या भावाने तातडीने बंगळुरू पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर पोलिसांनी अतुलची पत्नी निकिता सिंघानिया, तिची आई निशा आणि भाऊ अनुराग यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी अतुलचा फोन, लॅपटॉप आणि सुसाईड नोट फॉरेन्सिक तपासासाठी पाठवले. एक्क्याऐंशी मिनिटाच्या व्हिडिओत अतुलने संपूर्ण घटनाक्रम उघडून सांगितला होता. पोलिसांनी या व्हिडिओची सत्यता तपासली आणि तो प्रामाणिक असल्याचे सिद्ध झालं. अतुलच्या मृत्यूनंतर फरार असलेल्या निकिताच्या मागावर असलेल्या पोलिसांना तिचा फोन कॉल ट्रेस करून तिला पकडले. चलाख निकिताचा फोन ट्रेस होत नव्हता. ती तिच्या घरच्यांशी व्हॉट्सअपवर बोलत असे म्हणून निकिताचा कॉल ट्रेस होत नव्हता. पण घाई गडबडीत तिच्या मैत्रिणीला तिने नॉर्मल कॉल केला आणि पोलिसांच्या तावडीत सापडले. निकिताला गुरुग्राम, हरियाणा येथे अटक करण्यात आले आणि तिच्या आई निशाला आणि भावाला अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथून अटक करण्यात आले. निकिता सिंघानियाने आरोप फेटाळले असून तिने यापूर्वी अतुलवर हुंडाबळी आणि छळाचा गुन्हा दाखल केला होता. तिच्या म्हणण्यानुसार अतुल आणि त्याच्या कुटुंबाने दहा लाखांची अतिरिक्त मागणी केली होती. निकिताने अतुलवर वेगवेगळे केस दाखल करून त्याला मानसिक आणि शारीरिक त्रास देत असल्याचे अतुलने लिहिलेल्या पत्रात नमूद करण्यात आले आहे. फॉरेन्सिक रिपोर्टच्या आधारावर पोलीस अधिक तपशीलवार माहिती समोर आणत आहेत. अतुल सुभाषचं आयुष्य एका संघर्षाने वेढलेलं होतं. आर्थिक, मानसिक आणि सामाजिक दबावामुळे त्याने आत्महत्या केली. परंतु हा गुन्हा न्यायालयात कसा सिद्ध होतो, दोषींना काय शिक्षा होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. पोलिसांनी आरोपींना न्यायालयात हजर करून चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळवली. ही घटना आपल्याला खूप काही शिकवून जाते. कुटुंबीय आणि समाजाने परस्परांशी समजूतदारपणे संवाद साधला पाहिजे, अन्यथा संघर्षामुळे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि पापाचा भरला घडा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील क्राईम स्टोरीज तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया एका नव्या केससह. तोपर्यंत सावध राहा आणि सतर्क राहा. धन्यवाद.